मला वाटतं थोडे दिवस शांत होतं, परंतु आता इलेक्शन सुरू झालेले आहेत. कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस दाखल करायचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आजच आमच्या महिला पदाधिकारी त्या ठिकाणी त्या मस्केच्या वार्डामध्ये त्या ठिकाणी काम चांगलं करतात, घरोघरी जाऊन प्रचार करतायत आणि त्या कार्यकर्त्याच्या महानगरपालिकेचे अधिकारी आणून त्या ठिकाणी तोडण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे, मला वाटतं या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सांगू इच्छितो की आज तुम्ही ज्या पद्धतीने हे काम करताय तर नक्कीच या ठिकाणी तुमच्या नोकरी पण तुम्ही सांभाळा, असा या ठिकाणी मी त्यांना इशारा देत आहे. आज तुम्ही बघितलं असेल, धर्मवीर नावाचा पिक्चर काढला या मंडळी आणि तुम्ही बघितलं असेल 9 वर्ष झाले त्या पिक्चरला आणि सातत्याने तुम्ही बघितलं असेल त्या आत्ता 4-5 दिवसापूर्वी सांगितलं की हा धर्मवीर पिक्चर मी जो काढलेला होता त्यामध्ये काहीतरी खोटं दाखवलेलं आहे. अरे तुम्ही लोकांना उल्लू बनवायचं काम करतायत. ज्या शिवसैनिकांनी, ज्या दिघे साहेबांनी, ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या जवळजवळ 56 वर्ष ही 1966 साली ही शिवसेना स्थापन केल्यानंतर ज्या पद्धतीने आज ही संघटना मराठी माणसाच्या न्यायकासाठी, सर्वसामान्याच्या न्यायकासाठी ही संघटना त्या ठिकाणी काम करत असताना आज जो तुम्ही जे काम केलेलं आहे, ज्या मतदारांच्या त्याचबरोबर पक्षप्रमुखांच्या विश्वासघात केलेला आहे, मला वाटतं ही जनता या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याची जागा नक्कीच दाखवतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्याचबरोबर जे आता उमेदवार आहेत, या उमेदवारांचे प्रताप साहेब भरपूर आहेत. या ठाणे महापालिकेमध्ये साहेब 5250 कोटीचं बजेट आहे आणि आज या महापालिकेला लुटून खाल्लं साहेब 2.5 वर्षामध्ये. आज जवळजवळ या महापालिकेमध्ये तुम्ही बघितलं असेल परिवहन व्यवस्था ढेपाळलेली आहे. नुकतेच कळवा हॉस्पिटल होतं, त्या कळवा हॉस्पिटलमध्ये एका रात्रीत 18 जणांचा मृत्यू पावला. परिवहन सेवा आहे, त्या परिवहन सेवेला सुद्धा ज्या परिवहन सेवेचे सल्लागार म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, ती परिवहन सेवा जी आहे ती सुद्धा आता शेवटचा घटक त्या ठिकाणी मोजते. आणि तुम्ही बघितलं असेल परिवहन सेवेमध्ये जवळजवळ 1250 कर्मचाऱ्यांचं गेल्या 12 वर्षापासून देणं त्या ठिकाणी बाकी आहे. अशा पद्धतीने या ठाणे महापालिकेला संबंध जो कारभार आहे ती गोल्डन गँगचा प्रमुख या ठिकाणी मला वाटतं उभा आहे. या ठाणेकरांना सर्व माहिती असेल की या कशा पद्धतीने या ठाणे महापालिकेला लुटण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. साहेब आता इलेक्शन आता आहे, या इलेक्शनमध्ये सुद्धा बघितलं असेल इलेक्शन फंड गोळा करण्यासाठी या ठाण्यातल्या व्यापारी, त्याचबरोबर आमचे ज्वेलर्स असतील, छोटे मोठे उद्योजक असतील, त्यांना धमकवण्याचं काम चालू आहे साहेब. आणि त्या ठिकाणी पैसे उकळण्याचं काम चालू आहे. मला वाटतं मी या ठाण्यातल्या व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही फक्त ही 20 तारीख जाऊ दे, 4 तारखेला हा निर्णय आल्यानंतर या व्यापाऱ्यांना आम्ही दिलासा देण्याचं काम नक्कीच या माध्यमातून आपण करू. आज तुम्ही बघितलं असेल, आज आमच्या या ठिकाणी गुजराती बांधव या ठिकाणी राहतात. आज तुम्ही बघितलं असेल सूरज परमार केस, या सूरज परमार केसमध्ये सुद्धा या ठिकाणी ज्यांची नावं आहेत आज ते या इलेक्शनला उभे आहेत. हा गुजराती समाज विसरलेला नाही आणि या गुजराती समाजाला न्याय देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही नक्कीच देऊ. आणि जनता ही उघड्या डोळ्यांनी बघते आणि नक्की खात्री आहे की या निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना दाखवली जाईल. आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून तिसऱ्यांदा मला लोकसभेचा या खासदार म्हणून निवडून द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.